नमस्कार मंडळी, मनीषा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी अर्पिता घेऊन आली आहे तुम्हा सर्वांसाठी एक नवीन रेसिपी आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी मनीषा's किचनला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईन आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. चला रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण Instant dhokla बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही, काढताना देखील त्याचे तुकडे झालेले नाही आहे कारण व क्रॅक देखील पडलेला नाही आहे. एकदम छान निघला आहे भांड्यामधनं देखील आणि चांगला फुगला देखील गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, छान जाळीदार असा Dhokla बनला आहे. पण जसा बघू शकता तुम्ही, तुम्हाला प्रेस करून देखील मी दाखवते. अशा प्रकारे आपला Dhokla तयार होतो. आता त्यावर मस्तपैकी तडका घालूया. चवीला खूप छान लागतो हा Dhokla. बघू शकता तुम्ही, एकदम मार्केटमध्ये भेटतो तसाच हा Dhokla लागतो. चला रेसिपीला सुरुवात करूया. आपल्याला Dhokla बनवण्यासाठी 1.5 कप बेसन लागणार आहे. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर तुम्ही घरातल्या कुठल्या देखील वाटीचा उपयोग करू शकता. मी 1.5 वाटी बेसन घेतलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला 2 टेबलस्पून साखर घालायची आहे. जे मी प्रमाण सांगितलं आहे त्या प्रमाणाने केलं तर तुमचा Dhokla एकदम परफेक्ट बनेल. चवीनुसार मीठ घालायचं आहे, हळद, हिंग घालायची आहे, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हिरव्या मिरच्या स्किप केली तरी चालेल. 1 लिंबूचा रस घालायचा आहे. 1 वाटी पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने बेसन मापलं आहे तुम्ही मोजून घेतलं आहे त्याच वाटीने बरोबर 1 कप पाणी घालायचं आहे. आता हे सारण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. ह्या ढोकळ्यामध्ये आपण दही वगैरे काही घालणार नाहीये. बघू शकता आपलं वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे बॅटर तयार होतो ढोकळ्यासाठी. एका मोठ्या भांड्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे वाटल्या गेले आहे हे बॅटर. आता एकदा त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. 2 टेबलस्पूनच घालायचं आहे, जास्ती नाही. आता एखाद्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी कुकरच्या भांड्यामध्ये करत आहे म्हणून कुकरच्या भांड्याला तेल लावत आहे. तुम्ही घरातला एखादा डब्बा, बाऊल, वाटीमध्ये देखील तुम्ही हे बनवू शकता अशा प्रकारे. पण अगोदर त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे. चारी बाजूने सगळीकडनं असं गोल गोल फिरून तेल लावून घ्यायचं आहे. आता जे बॅटर आपण बनवलं आहे त्या बॅटरमध्ये एक पॅकेट इनो घालायचं आहे, एक पॅकेट घालायचं आहे, छोटा पॅकेट. आता इनो घातल्यानंतर सतत हलवत 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं बॅटर दिसायला लागतं. सतत हलवत राहायचं आहे, पटापट पटपट हलवत राहायचं आहे. बघू शकता तुम्ही आपल्या बॅटरचा कलर चेंज होत आहे, चांगलं ते फुगल्या जात आहे. बघू शकता तुम्ही सतत हलवत राहायचं आहे. हे गुटळ्या झालेल्या नाही आहे, ते फुगत आहे म्हणून अशा प्रकारे ते दिसतं. बॅटरचा कलर चेंज होतो इनो घातल्यानंतर. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला बॅटर मिक्स करायचं आहे. डबल क्वांटिटीचं बॅटर होतं म्हणून मिक्स करताना मोठं भांडं घ्या. अशा प्रकारे आपलं बॅटर मिक्स करून झालेलं आहे. 2 टेबलस्पून तेल आपण बॅटरमध्ये घातलं आहे, त्यामुळे आपला ढोकळा खाताना कोरडा कोरडा लागत नाही. आता लगेचच टाईम न वेस्ट करता ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं आहे त्या भांड्यामध्ये लगेचच बॅटर घालायचं आहे. आता इनो टाकल्यानंतर आपल्याला टाईम थोडा पण वेस्ट नाही करायचा, नाही तर इनो घातल्याला तर काहीच फायदा होणार नाही आणि आपला ढोकळा फुगणार देखील नाही. म्हणून पटापट अगोदरच तेल लावून घ्यायचं आहे, बॅटर पट दिशेने घालायचं आहे, सगळं बॅटर काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे ज्या भांड्यामध्ये ढोकळा करणार आहे त्या भांडं बी तुम्ही मोठंच घ्या, कारण की आपला ढोकळा फुगतो म्हणून त्याला भांड्यामध्ये स्पेस लागते. आता अशा प्रकारे आपलं बॅटर टाकून झालेलं आहे. आता एक स्टँड घ्यायचा आहे. मी कुकरच्या डब्याचं स्टँड घेतलं आहे, त्यावर डब्बा ठेवून स्टँड लॉक करायचा आहे. कुकर गॅसवर ठेवायचा आहे, स्टँड ठेवायचा आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घालायचं आहे. गॅसचा फ्लेम फास्ट करायचा आहे. त्यामध्ये हे ठेवायचं आहे ढोकळ्याचं बॅटर. झाकण लावायचं आहे, पण झाकणाची सिट्टी काढून घ्यायची आहे. मग कुकर गरम झाल्यानंतर आपला गॅस स्लो करायचा आहे आणि 20 मिनटं स्लो फ्लेमवर कुक करायचा आहे. स्लो टू मीडियम फ्लेमवर कुक करायचा आहे. बरोबर 20 मिनटं ठेवा. 20 मिनटानंतर बघू शकता आपला ढोकळा रेडी आहे. एकदा कुकर तुम्हाला ओपन करून दाखवते. बघू शकता तुम्ही ढोकळा किती फुलला गेला आहे, एकदम मार्केट स्टाईल हे ढोकळा लागतो. बघू शकता अशा प्रकारे आपला ढोकळा तयार होतो. आता हा ढोकळा गरम आहे तोपर्यंतच काढायचा नाही आहे, नाहीतर तुटून जाईल. आता हा ढोकळा थंड करून घ्यायचा आहे 5-10 मिनटं. अशा प्रकारे ओपन करून ठेवायचा आहे, म्हणजे थंड होतो तो. आपला ढोकळा थंड झालेला आहे. आता एखादा चम्मच वगैरे काही बी तुम्ही त्यामध्ये घालून बघू शकता, टूथपिक वगैरे. थोडं देखील त्याला सारण नाही लागलं तर समजायचं आपला ढोकळा शिजला गेला आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि अशा प्रकारे हातावर ढोकळा उलटा करायचा आहे. मी हातावर करत आहे, तुम्ही प्लेटमध्ये देखील करू शकता.
हलक्या हाताने निघतो. बघू शकता अशा प्रकारे आपला ढोकळा तयार होतो. थोडा देखील चिटकत नाही, तुटत देखील नाही, क्रॅक देखील येत नाही. एकदम सिम्पल स्टेप्स आहे ढोकळा बनवायची आणि दही वगैरे काय लागत नाही, मुरवत ठेवायचं देखील नाही. अशा प्रकारे एकदम मऊ जाळीदार आपला ढोकळा तयार होतो. बघू शकता तुम्ही वरनं देखील छान अशी जाळी पडलेली आहे. आता तुम्हाला हवा त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. अशा प्रकारे मी चौकोनी आकारात ढोकळा कट करत आहे. जर तुमच्याकडे मोठं भांडं नसेल ढोकळा करायला, तुम्ही डब्बा वगैरे बी यूज करू शकता, पातेलं वगैरे. जर नसेल तर तुम्ही छोट्या छोट्या वाटी, ग्लास देखील यूज करून त्यामध्ये बनवू शकता. अशा प्रकारे मी कट करून घेत आहे. तुम्ही बॅटरमध्ये जे तेल टाकलं आहे 2 टेबलस्पून ते घालायचं विसरू नका, त्यामुळे आपला ढोकळा कोरडा लागत नाही तेल टाकल्यामुळे. अशा प्रकारे आपल्याला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा. जेव्हा कधी मी नवीन रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही एक देखील व्हिडिओ मिस नाही करणार. तुम्ही हे ढोकळा नाश्त्यासाठी देखील खाऊ शकता. घरात चहा पिण्यासाठी कोण पाहुणे आले असतील त्यावेळेस देखील बनवू शकता. अगदी 20 मिनिटात हा ढोकळा बनतो कुकरमध्ये. जर कुकर नसेल तर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये देखील स्टीम करू शकता. झाकण लावून 15 ते 20 मिनिट, कंप्लीट 20 मिनिट स्लो फ्लेमवर कुक करायचं आहे. बघू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. तुम्हाला प्रेस करून देखील दाखवते मी. अशा प्रकारे आपला ढोकळा रेडी होतो. खूप छान ढोकळा तयार होतो. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जाळी पडते. आता आपण तडका देऊया. तडक्यासाठी एक पॅन गॅसवर ठेवायचा आहे, तेल घालायचं आहे, मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली तेलामध्ये तडतड झाल्यानंतर त्यामध्ये हिंग घालायची आहे, कढीपत्ता, लांब लांब चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे 2, चांगलं परतून घ्यायचं आहे. मग त्यामध्ये 2 टेबलस्पून साखर घालायची आहे. एकदा मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे. ज्या कपनी बेसन तुम्ही मापून घेतलं त्याच कपनी 1 कप पाणी घालायचं आहे. चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे. चांगलं बॉईल झाल्यानंतर बघू शकता आपलं चांगलं बॉईल झालेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे आपला तडका देखील रेडी होतो. तुम्हाला जास्ती ओला आवडत असेल तर तुम्ही थोडं जास्ती पाणी देखील ॲड करू शकता तडक्यामध्ये. आता अशा प्रकारे त्यावर तडका घालायचा आहे, म्हणजे सगळं पाणी ते सोसलं जातं ढोकळ्यामध्ये. बघू शकता अशा प्रकारे आपला तडका देखील रेडी आहे. अशा प्रकारे आपला ढोकळा रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही हा ढोकळा रेड किंवा ग्रीन चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉससोबत. अशा प्रकारे ढोकळा रेडी होतो आपला. छान अशी सुंदर जाळी पडली आहे, बघू शकता तुम्ही. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, thank you.